मुळे शेतकऱ्याचं जे नुकसान झालं, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा, विदर्भ आणि महाराष्ट्रातलं, या नुकसान भरपाईचा आढावा घेण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्व पालकमंत्र्यांना दिल्या होत्या. आज नागपूरची अवकाळी पावसात जे नुकसान झालं त्याबद्दलच्या नुकसान भरपाई देण्याबद्दलची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात आहे. आज पारशिवनी सावनेर तालुक्यातील काँग्रेसचे 4 सरपंच आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे हार्डकोर लीडर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे. भिवापूरमध्ये खरेदी विक्री आणि मोठ्या प्रमाणावर निवडून आली, 17पैकी 17 सदस्य निवडून आले, त्यांचाही सत्कार झाला आहे. आणि आज मोठ्या प्रमाणावर जनतेचा विश्वास हा देवेंद्र फडणवीस सरकारवर, आमच्यावर, आमच्या पक्षावर वाढतो आहे. जनतेने जो विश्वास आम्हाला दिला आहे त्या विश्वासाला आम्ही समोर नेतो आहे.
महायुतीमध्ये काही बरोबर दिसत नाही, आरोप प्रत्यारोप सुरू आहे महायुती.
रायगडमध्ये अगदी टोकाचा वाद सुरू झालेला आहे पालकमंत्री पदावरून. रायगडमध्ये अगदी टोकाचा वाद सुरू झालेला आहे.
नाशिकच्या जळगाव.
अगदी महायुतीतील मंत्री आमदार मुघलांसारखे काम करतात असा आरोप आता आनंद परांजपे यांनी केला आहे. आणि यापूर्वी नॅपकिन वाटपावरूनही टोलेबाजी झाली होती.
महायुतीत काही आलबेल दिसत नाही सगळं.
वाद अतिशय टोकाला आहे.
नाही, महायुतीमध्ये आलबेल ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टी म्हणून आमची जास्त आहे. मी आणि माननीय मुख्यमंत्री नेहमीच पुढाकार घेतो आहे. पक्ष म्हणून आम्ही पुढाकार घेतो आहे, मुख्यमंत्री सरकार म्हणून पुढाकार घेतो आहे की महायुतीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठेही ठिणगी पडू नये. पालकमंत्री पदाचा तिळासुद्धा लवकर सुटेल अशी व्यवस्था माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री पालकमंत्री पदाचा तिळा सोडवतील. तिसरा राहिला रायगडच्या पॉलिटिकल वारचा, तर रायगडच्या माझ्या सर्व भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीमधल्या युतीमधल्या, महायुतीमधल्या सर्व नेतृत्वाला आणि कार्यकर्त्यांना या ठिकाणी पक्ष भाजपा म्हणून सर्वात मोठा पक्ष म्हणून एक विनंती राहणार आहे की चव्हाट्यावर वाद नेण्यापेक्षा आपापल्या नेत्याशी बसून आपापले वाद सोडवता येतात. जाहीर वक्तव्य करणे महायुतीमध्ये काही योग्य नाही. माझा सल्ला द्यायची काही फार मी एवढा मोठा नाही आहे की मी कुठल्या पक्षाला सल्ला देईल, पण एक महायुती म्हणून जर भारतीय जनता पार्टी प्रमुख पक्ष म्हणून जे आता रस्त्यावर जे वाद काही होतात ते न होता आपापल्या नेतृत्वाशी बोलून वाद संपवले पाहिजे असं मला वाटतं.
ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणार आहे असं सांगितलं जातं.
काल शरद पवार आणि अजित पवारांची बंदद्वार चर्चा झालेली आहे.
ऑक्टोबरमध्ये निवडणुका होतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. भाजपची तयारी आहे का? भाजप सदैव तयार असते. ऑक्टोबरमध्ये निवडणुका जर झाल्या, तुमची सध्याची तयारी आहे का? काही ठिकाणी प्रदेशाध्यक्ष वगैरे पासून सगळे कालपर्यंतचे नियुक्त्या ज्या आहेत त्या काही ठिकाणी अडल्या.
कुठलीही नियुक्ती अडली नाही. 80 जिल्हे पूर्ण झाले, 1232 तालुके पूर्ण झाले, 1 लक्ष बूथ पूर्ण झाले आहे, 1.5 कोटी प्राथमिक सदस्यता झाली आहे, 1 लाख जवळपास सक्रिय सदस्यता झाली आहे.
आता प्रदेश अध्यक्षाचा निर्णय लवकरच होईल, कारण आमच्याकडे आता संघटन पर्व पूर्ण झाला आहे. आणि राहिला प्रश्न निवडणुकीचा, उद्याही निवडणूक लागली तरी भाजपा तयार आहे, महायुती तयार आहे. पण तसं जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा जर संपूर्ण सारांश बघितला तर ऑक्टोबरपर्यंत निवडणुका त्या ठिकाणी घेतल्या पाहिजे, कारण त्याकरता लागणारं संपूर्ण संसाधनं हे निवडणूक आयोगाला राज्य सरकारने उपलब्ध केले पाहिजे. तशी तयारी राज्य सरकारची आहे असं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंच आहे. ऑक्टोबरपर्यंत निवडणुका झाल्याच पाहिजे, कारण आता खालीसुद्धा मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदेत, महानगरपालिकेमध्ये अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता आता दूर झाली पाहिजे. 13,000 पदाच्या निवडणुका आहे, त्यामुळे 13,000 नवीन नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तयार होईल. 13,000 नवीन नेतृत्व तयार होतील, जिल्हा परिषदचे मेंबर होतील, पंचायत समिती होतील, नगरसेवक होतील, महानगरपालिकेचे कॉर्पोरेटर येतील, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विधान परिषदच्या निवडणुका होईल. त्यामुळे एक मोठा महाराष्ट्रामध्ये ही जे गॅप पडलेली आहे आणि शेवटी स्थानिक स्वराज्य संस्था असल्याशिवाय विकासाचा मार्ग मोकळा होत नाही. आता प्रशासकीय राज्य आहे, जोपर्यंत लोकप्रतिनिधीचं इन्व्हॉल्वमेंट विकासाच्या कामात राहणार नाही तोपर्यंत विकास होऊ शकत नाही. म्हणून मोदींचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार आणि आमचे स्थानिक स्वराज्य संस्था या तिन्ही एकत्रितपणे काम केलं तर समाजाला जास्त न्याय मिळेल.
ज्येष्ठ नागरिकांच्या मृत्यूनंतर संपत्तीचे वाद येतात, त्यामुळे घरी जाऊन मृत्यू प्रमाणपत्र तयार करण्याचा आपल्या राज्याचा पहिला प्रयोग जो आहे तो पुण्यात होत आहे.
काल शरद पवार आणि
कसं पाहता तुम्ही हा महत्वाचा निर्णय?
नाही, आम्ही आता इतकं लोकाभिमुख केलं आहे महसुली प्रशासनाला की पुढच्या काळामध्ये आमचा विचार आहे की फिरते सेतू केंद्र तयार करायचे. जसं आपलं पथक असतं, ॲम्ब्युलन्स असतं, त्या प्रकारच्या मोठ्या प्रमाणावर बसेस तयार करून, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एक सेटअप तयार करून गावोगावामध्ये जाऊन सेतू केंद्र गावागावात जाईल. कास्ट सर्टिफिकेटपासून तर मृत्यू प्रमाणपत्रापर्यंत सर्वच बाबी आम्ही गावागावात पोहोचवण्यासाठी काम करतो आहे. महाराष्ट्राचं सरकार लोकाभिमुख सरकार, गतिमान सरकार म्हणून जेव्हा आम्ही काम करतो, घरपोच लोकांना सेवा मिळाली पाहिजे आणि सर्वच सेवा ऑनलाईन झाल्या पाहिजे. घर बसल्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवर या ठिकाणी सेवा प्राप्त झाली पाहिजे, याकरता सरकारने तयारी केली आहे.
संपत्तीचे वाद थांबतील, या सगळ्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना दिलासा मिळेल.
गौ सेवा आयोग ने एक पत्र लिखा है कि 3 जून से लेकर 8
संपत्तीचे वाद थांबतील, पुढच्या काळामध्ये कोर्ट केसेस थांबतील. आता मी पांधन रस्त्याबद्दल चांगला निर्णय घेतलेला आहे, मोठ्या प्रमाणात आम्ही निर्णय घेतो आहे. सर्वच विभाग आमच्या मंत्रालय विभाग माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की पुढच्या 1.5 वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सर्व मंत्रिमंडळातल्या सर्व सदस्यांना सांगितलं आहे, पुढच्या 150 दिवसामध्ये, पुढच्या 150 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या सर्व सेवा ऑनलाईन करा आणि घरोघरी लोकांना आपली सेवा घेऊ द्या. लोकांना कलेक्टर ऑफिसमध्ये, तहसील कार्यालयात येण्याची गरज भासणार नाही, याकरता काम चालू केलं आहे.
मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आता विदेशातून देखील मदत घेता येणार आहे.
महाराष्ट्र के गौ सेवा आयोग ने एक पत्र लिखा है कि एफएमसी।
राज्यात देशातलं हे पहिलं राज्य ठरणार आहे. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आता विदेशातून देखील मदत घेतली जाणार आहे.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी नेहमीच मुख्यमंत्री सहायता कक्षाला मजबूत करण्याचं काम केलं आहे. 14 ते 19 मध्ये आपला मुख्यमंत्री कक्ष हा मजबूत होता, आरोग्यासाठी मजबूत होता. मग एकनाथ शिंदे साहेबा काळात पुढे गेला. आत्ता मात्र विभाग लेवलला माननीय मुख्यमंत्र्यांनी असे त्या ठिकाणी कार्यालय उघडलेले आहेत. नागपूरला हैदराबाद हाऊसला आहे, पालकमंत्र्यांनी उघडलेले आहे, जेणेकरून रुग्णांची हेळसांड होणार नाही. केंद्र राज्य सरकारच्या दोन्ही योजना रुग्णांना पूर्ण मिळतील आणि गरीब माणसाच्या कुठलाही जीव जाणार नाही, पैशाअभावी कुणाचेही आरोग्य जाणार नाही, याची काळजी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे.
महसूल विभागात गेल्या काही दिवसामध्ये लोकाभिमुख निर्णय घेतले जात आहे. मग स्टॅम्प माफीचा असो किंवा पांदन रस्त्याचा असो, सगळेच म्हणजे लोकांशी रिलेटेड, ग्रामीण भागाशी रिलेटेड जे प्रश्न आहेत त्याला हात घालून ते सोडवण्याचा प्रयत्न सोपा होतोय महसूल विभाग लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी.
महसूल खात्यामध्ये अजून डझनभर निर्णय होणार आहे. आता तर महसूल खात्यामध्ये काम सुरू झालं आहे, पण यानंतर शेवटी महसूल खातं हे कलेक्टरेटच्या संबंधी आहे. कलेक्टरेटला जेवढे कामं करावं लागतात तेवढं महसूल खात्याच्या अखत्यारीत असतात. त्यामुळं महसूल खातं हे अधिक आधुनिक करण्याकरता, लोकाभिमुख करण्याकरता आणि काही तर मी सांगतोय आपल्याला, MLRC कोडमध्ये असे काही नियम आहेत ते कालबाह्य झालेले आहेत आणि अशा काही नियमाची तरतूद करायची आहे जे आता जनतेला पाहिजे आहे. त्यामुळे MLRC नियमामध्ये आम्ही सुधारणा करणार आहोत, मुद्रांक शुल्क नियमात आम्ही सुधारणा करणार आहोत, जमाबंदी आयुक्ताकडे आम्ही सुधारणा करणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये महसूल विभाग हा महाराष्ट्रातील महसूल विभाग हा देशातला क्रमांक 1चा विभाग ठरेल असं या ठिकाणी काम आम्ही सुरू केलं आहे.
राज्य मंत्री अधिकार.